पंजा पंजा आला रे आला पंजा आला. उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार, विचार ठरलाय आवाज घुमलाय गावखेडी शहरात, माग नाही हटणार वादळ उठणार, यंदा पंजा यंदा पंजा यंदा पंजा.
निर्धार विकासाचा, अखंड जनसेवेचा. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस. नाशिक महानगरपालिका भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक पाचचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री कैलास बाबूराव कदम यांची निशाणी आहे हाताचा पंजा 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 पंजा. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त श्री कैलास बाबूराव कदम यांनाच. खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक पाचचा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, श्री कैलास बाबूराव कदम यांची निशाणी आहे हाताचा पंजा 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 पंजा.
स्वातंत्र्याला जोड देऊ संविधानाची, देह नाही ओढ वाढेल जीवाभावाची, शाहू फुले आंबेडकर हेच आमच्या ठाई, असं राज्य घडवू आणू पुन्हा शिवशाही.
मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी महानगरपालिका महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा महानगरपालिकेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, उच्च शिक्षित आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचे ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही.
उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार, विचार ठरलाय आवाज घुमलाय गाव खेडी शहरात.
मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, नाशिक शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक पाचचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री कैलास बाबूराव कदम यांच्या पंजा या निशाणीसमोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
विचार ठरलाय.
मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी सर्वसामान्य नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
यंदा पंजा निवडून देणार, जिंकून येणार. यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा.